नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला हे कोबी दाखवत आहे आणि हा भाजीसाठी आपण जो कोबी आणतो तोच आहे. आणि खूप दिवस झाले म्हणून मी त्याला फ्रीजमधून बाहेर काढला, थोडासा काळपट कलर आला होता त्याला. आणि नंतर मी असा बाहेर ठेवला तर तो हिरवागार झालेला. नंतर त्याला मी मातीमध्ये ठेवून दिला होता आणि नंतर त्याचे पानं असे हिरवीगार झालेले आहेत. तर हा कोबी लावला की लगेच येतो आणि हा माझा अनुभव आहे, खूप दिवस मी असं करते. आणि याला आता मुळ्या फुटलेल्या आहेत, तुम्हाला मी दाखवते. हे पहा, ही मुळी फुटलेली आहे आणि हा आता मातीमध्ये लावून टाकला की हा कोबी फुटायला चालू होतो, याचे पानं व्यवस्थित होतात. आणि अशाच पद्धतीने मी दुसरा कोबी लावला होता, तो आता चांगला असा झालेला आहे आणि त्याला कोबी आलेला आहे मेन म्हणजे आता. तर हा असाच ठेवून देते आणि याच्यावरती मी माती टाकणार आहे. याच्यामध्ये मी शेणखत टाकलेलं आहे आणि माती आहे याच्यामध्ये, वरून मी माती टाकून देणार आहे आणि पाणी देणार आहे आणि हा कोबी तयार होईल. आणि दुसरा जो अशाच पद्धतीने उगवलेला आहे तो पण पाहूयात आपण. हा पहा, आता 2 दिवस झाले पाऊस जास्त पडत नाहीये, तर हा थोडासा सुकल्यासारखा दिसत आहे तुम्हाला, पण कोबीचा असा गड्डा तयार झालेला आहे, हा गड्डा तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे हा कोबी उगवलेला आहे आणि तुम्ही सुद्धा असा कोबी उगवू शकता. कोबीच्या बिया सुद्धा मिळतात आणि त्या लावल्या तरी कोबी येतो, पण ते मी लावलेलं नाहीये कोबीच्या बिया. तर अशा कोबीपासूनच मी हा कोबी उगवलेला आहे आणि तुम्हाला जर लावायचा असेल तर तुम्ही असा सुद्धा कोबी लावू शकता. आणि कोबीची भाजी ही नेहमी खाण्यात असावी, आठवड्यातून एकदा किंवा दोनदा, त्यामुळे असा एखादा प्रयोग करायला हरकत नाही. तुमच्याकडे घरामध्ये जर कोबी असेल तर तुम्ही अशा प्रकारे एकदा लावून पहा आणि जर तुमचा कोबी उगवला तर मला नक्कीच शेअर करा. धन्यवाद. तर आज कोणती कोणती फुलं उमललेली आहेत ते सुद्धा पाहूयात. हे कटिंगपासून उगवलेलं आहे आणि खूप सुंदर कलर आहे हा. हे ॲडेनियमचे रोपं आहेत, बियांपासून उगवलेली आणि त्याला आता ही कळी आलेली आहे. थोड्या दिवसात त्याचं फूल होईल. जरबेराचं फूल उमललेलं आहे, पहिलंच उमललेलं आहे, खूप दिवसांनी उमललेलं आहे. खूप सुंदर कलर आहे हा, खूप मोठं फूल आहे.
कलर मिक्स झाल्यामुळे याचे फुलं असे झालेले आहेत. लाजाळूच्या झाडाला, रोपाला हे खूप सुंदर कलरचे फुलं आलेले आहेत.